नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर चला आपण आजीबाई काय करीत आहात पाहूया. काय झालं, कोण बसलात?
काय करू मग?
आ
काय काय करू
आ, अंगावर घेतलंय.
मग आता? असं का अंगावर बघ कसं उघडी राहू काय?
अहो तसं नाही म्हणलं, कमून म्हणजे इतकं
नाही, अंगावर घ्यावं लागतं.
असं आहे का? गार लागत आहे काय?
हा मग शिवायला म्हणे.
कस काय हे वाजले, दुखत आहे काय तुमचं?
अरे पाय दुखत आहेत ना.
पाय दुखत आहेत होय.
हं, जर पाय दिले.
लयच कंबर कसून बसला होतात. काय काय झालं तुमच्या झाडाला?
आमच्या झाडाला आले कारली, आला आले डाळिंब.
कारले आलेत होय.
हा, खातेत पितेत उड्या मारतेत.
हा मस्त आलेत. काय म्हणते तर
<laughs> ते म्हणते किडके झालं काही, वर हे झालं काही.
उचलून घ्या. तुम्हाला बोलत आहेत, मला माहित नव्हतं डाळिंब बोलत आहेत म्हणून तुम्हाला. हे वेल कारल्याचा आहे काय?
हा हा, कारले ताई.
कारल्याचा वेल आहे असं आहे.
बघ ना कसा वर गेलाय.
मस्त आलं हे कारलं. तुम्ही तुम्ही घरात जाऊन बसा, मी तुमचं कारलं तोडून नेते.
दे जा बाय,
काय झाड कस काय वाळून गेले?
दे जा ना. जा त्याने तिने शिपलं ती औषध शिपलं ला तुझ्या सासून लावलं तिकडं पडायला शिपाया बाजू घ्या तिथं झाड खोड होतं पाड्याला, ते जळालं आणि हे आडेलं सारं हे झालं ह्या हे.
काय शिपलं? हा हा बाय बाय बाय. मग तुम्ही सांगायचं ना झाड सोडून गावात.
मग त्याला म्हणलं ना मी हा.
त्यांना ऐकून नसन आलं कदाचित त्या फवारण्यावाले.
कुणाला? हा, ते काय कान फुटले होते त्याची.
<laughs> मग कस काय झाड फवारले?
कोणाला माहीत बाय.
सगळे जळून गेले वाटते. अद्रक लय वर चालली,
हा
अद्रक लय वर चालली.
हा ना, कुठं जाईन ग?
थोडीशी मोठी व्हा ना त्या झाडा इतकी तरी, जास्त वर नसते जात.
हा नाही, कुठं होई?
हम्म. तरी त्या लाकडा एवढी होईल ना त्या.
कोण्या ह्या
हा
झाड होय आणि त्याच्या खाली येते होय.
हा मग खाली लय मोठी अद्रक येईन.
येई दोन चार जागे बघ लावले.
हा मग तुम्हाला पाच सहा महिने ते अद्रक जाईन, एवढी अद्रक होईल.
हा अगो बाय,
हम्म. तुम्हाला लागतीच तरी किती थोडी थोडी.
त्याला वरच्या कोबाळे फुटत येत.
हा वरची वर कोंब फुटते अशी एवढी.
हा, आणि दिवाळी झाली करते होय.
हम्म. शाळेत लेकरं येत नाहीत वाटतंय आता.
हा
शाळेत लेकरं येत नाहीत वाटतंय आता समोरच्या.
शाळेत नाही तर कसे येत,
दिसत नाही तिकडं डाळिंब तोडाय आलेली.
कसे येते?
काय तुम्ही लय हो का?
घरावर घरावर आहे नाही तर
मी तर म्हणते या सगळे डाळिंब घेऊन जा आजीबाईची.
कसे जवळ जा, तिने पाणी घालते, ती काही करते, कसे नेत्यात नसले नेत्यात, पण असले कसे नेत्यात.
हा हा
मी नसले तुला नाही सांगता येत की आता म्हातारी बिडाला जायना, मी काही व्हायना.
हा हा.
दोन चार महिने झाले की आया गेले की
तुम्हाला डाळिंब चावत आहेत का?
ते तसंच तुला लागतं ती
मग तुम्हाला एक डाळिंब देऊ का मी, तुम्ही चोगळा?
नाही लागत.
स्वतःची डाळिंब कमून वाढलेत मग तुम्हाला खायचेच नाही तर.
अगं खायचं नाही तर म्हणलं पिकले तर खाती येत पोरं सोरं.
हम्म, हम्म. बरं बरं, आता कुठं चाललात?
बस बस झालं का आता?
कुठं चाललात?
चालेल तिकडं वाड्यात.
बरं ठीक आहे, जा मग, बाय बाय.
बाबा.